ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरी येथे वंचित बहुजन महिला आघाडीची स्थापना, शाखा अध्यक्षपदी रेश्मा कांबळे तर उपाध्यक्षपदी रेखा कांबळे यांची निवड. बहुजन हृदय सम्राट प्रकाश आंबेडकर यांच्या विचाराने प्रभावित होऊन हुपरी वाळवेकर नगर येथील कामगार चाळीमध्ये वंचित बहुजन महिला आघाडीची स्थापना करण्यात आली. शाखेच्या अध्यक्षपदी रेश्मा कांबळे, उपाध्यक्षपदी रेखा कांबळे, सचिवपदी शीतल पोद्दार, महासचिवपदी रंजना कांबळे यांची निवड करण्यात आली आहे.
वंचित बहुजन आघाडी हुपरी शहराचे प्रमुख पांडुरंग मानकापुरे यांची वंचित आघाडी हा पक्ष सर्व संघटनांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. आपल्या सर्वांच्या पाठीशी पक्षप्रमुख बाळासाहेब आंबेडकर ठामपणे उभे असल्याचे सांगितले. महादेवी मिठारी यांच्या मार्गदर्शनाखाली या महिला शाखेची बांधणी करण्यात आली. जवळपास पन्नासहून जास्त महिलांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. यावेळी हुपरी शहराचे अध्यक्ष पांडुरंग मानकापुरे, उपाध्यक्ष अक्षय फुले, प्रीतम फुले, अमोल घाटगे, प्रशांत दाभाडे, शंकर आठवाल, प्रकाश कांबळे, कोषाध्यक्ष संदीप कांबळे, महासचिव विक्रांत मोरे, वसंत वराळे, संजय मिठारी, जीवन नवले इत्यादी व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.